नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, हॉटेलमध्ये मिळतं अगदी तसंच आपण घरच्या घरी नान बनवलेलं आहे. चला रेसिपी पाहूयात कसं बनवलं ते. त्यासाठी मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. बरोबर मेजरमेंट घ्यायचं आहे. 2 वाटी मैदा घेतलेला आहे पहा. नंतर अर्धा वाटी त्यामध्ये दही घेतलेलं आहे. 1 वाटी घेतलं तरीही चालेल, परंतु मी अर्धा वाटीच दही घेतलेलं आहे. नंतर 1 चमचा मीठ घेतलेला आहे. नंतर चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे आणि नंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. 1 चमचा साखर घेतलेली आहे. आता आपण यामध्ये कडकडीत असं मोहन घालणार आहोत. 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. एकदम कडकडीत गरम करायचं आणि या मिश्रणामध्ये घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून हाताला पोळणार नाही आणि मिक्स पण चांगल्या पद्धतीने होईल. सर्व आता मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता हाताने चोळून घेऊयात. छान असं चोळून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, नंतर थोडं थोडं पाणी घालून छान असं मिश्रण आपलं मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने त्याचा गोळा तयार होईल. जास्त घट्टही मळायचा नाही आणि जास्त पातळही मळायचा नाही आहे. छान असं आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण पीठ अर्धा तासासाठी झाकून ठेवूयात. फार फार तर 20 मिनिटे तरी झाकून ठेवलेलं हवं. नंतर अर्ध्या तासाने मी पहा, पीठ एकदम मऊसर भिजलेलं आहे. आता आपण चपातीच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊयात. हे पहा, असा चपातीच्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता थोडीशी पिठी लावून आपण चपातीसारखं याला लाटून घेणार आहोत. कोण कोण अंडा शेपमध्येही याला लाटून घेतं, परंतु आपण चपातीसारखंच लाटणार आहोत. छान असं जास्त पातळही लाटायचं नाही, जास्त जाडही लाटायचं नाही. नंतर वरतून कलोंजी घालायचं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे पहा, या पद्धतीने घालायची आहे. आणि रोटीच्या म्हणजे नानच्या बॅक साईडला जिथे आपण काहीच लावलेलं नाही तिथे आपण असं पाणी लावून घेऊयात आणि पाणी लावलेला भाग जो आहे तो आपण पॅनवरती टाकणार आहोत. नंतर थोडासा पॅन गरम झाला की आपण जाळावरतीच छान अशी ह्याला भाजून घेणार आहोत. हे पहा, आता या पद्धतीने आपण तिला भाजून घ्यायची आहे. छान एकदम खरपूस भाजली जाते आणि एकदम हॉटेलसारखी होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. या पद्धतीने मी बाकीच्या सर्व नान भाजून घेणार आहे. एकदम छान कुरकुरीत होतात, मला खूप आवडतात. पनीरची भाजी असली की माझे मिस्टर मला बोलतात आपल्याला बटर नान बनव. आता भाजून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने त्याला बटर ग्रीस करायचं आहे, लावायचं आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर रोज पाहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. छान झाली आहे ना, मस्त झाली आहे. गरम गरम खायला खूप मस्त लागते, टेस्ट येते ना छान.